मुग्धाचे अंग तापाने जळत होते. त्यावर स्वयंपाकघराची जबाबदारी. कशीतरी भाजी शिजवत असताना तिचा मेहुणा राज पाणी पिण्यासाठी आला. मुग्धाचे भाव पाहून त्याने तिच्या कपाळावर हात ठेवला आणि म्हणाला, वहिनी, तुम्हाला खूप ताप आहे हो. मुग्धा क्षीण आवाजात म्हणाली, सकाळी काही नव्हते, अचानक दुपारपासून आले आहे. भाईला सांगितले का? मुग्धा म्हणाली, नाही, तो परवा येणार आहे. आता रात्र झाली आहे. पण राजची काळजी काही कमी झाली नव्हती. पण मुग्धाने त्याला धीर दिला आणि म्हणाली, काही हरकत नाही, तो फक्त एक किरकोळ ताप आहे. तू जाऊन अभ्यास कर. जेवण तयार होताच मी तुला बोलवते. मुग्धाची नक्कल करत तिची छेड काढत राजने तिच्या हातातील रोलिंग पिन हिसकावून घेतली आणि म्हणाला, हे आण, मी बनवतो. तू जा आणि आराम कर. मी झोपले तर आणखीन आजारी पडेन. मुग्धा बसायला तयार नव्हती. ती म्हणाली, चला एकत्र स्वयंपाक करू. आणि दोघेही एकत्र स्वयंपाक करू लागले. मुग्धाचा नवरा विनय कंपनीच्या काही कामानिमित्त 3 दिवसासाठी बाहेर गेला होता. तो कर्मचारी होता. फार वरिष्ठ नव्हता, पण बॉसला विश्वासू होता. त्यामुळे ते त्याला कोणत्याही कामासाठी पाठवत असत. मुग्धाचा 21 वर्षाचा मेहुणा राज स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता. विनयसारखा प्रेमळ नवरा मिळाल्याने मुग्धालाही आनंद झाला. पतीचा काही पगार आणि तिने स्वतः खाजगी शाळेत शिकवलेले काही पैसे एकत्र करून घर खर्च भागवत असत. सासरे गावात राहत होते. भाऊजी राज हा अभ्यासामुळे त्यांच्यासोबत राहत होता. 10 वर्षाच्या सुखी वैवाहिक जीवनानंतरही त्यांना मूलबाळ झाले नाही. आता मुग्धा 35 वर्षाची झाली होती. तिच्या वयाच्या इतर शिक्षकांना जेव्हा ती मुलांसोबत पाहते तेव्हा तिला इच्छा नसतानाही रडावेसे वाटायचे. या वेदनेने ती तिच्या डायरीची पाने रंगवत असे. रोट्या तयार होत्या. राजने तिला खुर्चीवर बसायला सांगितले आणि तेथील वस्तू गोळा करायला सुरुवात केली. मुग्धाने डोके मागे टेकवले आणि डोळे मिटले. वातावरण एकदम शांत होतं. राजची मान हळूहळू मुग्धाकडे वळली होती. डोळ्याच्या कोपऱ्यातून तो मुग्धाच्या तिच्या सुरेख साडीत पडलेल्या वळणाकडे पाहू लागला. मुग्धाच्या श्वासाबरोबर तिचे उरोज वर खाली सरकले की राजच्या आतला सैतान जागा व्हायचा. सगळं काम झालंय का? भांड्याचा आवाज थांबल्यावर मुग्धाने अचानक डोळे उघडले. राज स्तब्ध झाला आणि म्हणाला, हो भाभी, सगळं झालं. असं म्हणत राजने उरलेले काम पटकन पूर्ण केले. राज म्हणाला, वहिनी, 15 मिनिटं समोरच्या खोलीत बसा, उतरेल ताप. मुग्धाने नकार दिला, पण राज राजी होणार नव्हता. भाभी, मी जवळच्या केमिस्टकडून औषध आणते, जिथून तुम्ही नेहमी ऑर्डर करता. दार बंद करा, मी आलो. एवढं बोलून तो निघून गेला. मुग्धाने दार बंद केलं आणि ती बसली, पाय उंच करून सोफ्यावर. इकडे केमिस्टचे दुकान आले. काय बात आहे राजबाबू? केमिस्टने राजला हरवलेला दिसताच विचारले. राजचे लक्ष परत दुकानाकडे गेले. औषध पाहिजे, त्याने उत्तर दिले. अहो, इथं काय मिठाई मिळते? केमिस्ट चिडवत म्हणाला. तो त्याचा जुना मित्र होता. राज हसला आणि म्हणाला, अरे पटकन दे. देऊ पटकन? कुरकुर करत केमिस्टने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. बोला, कोणतं औषध पाहिजे? राजला आठवले की त्याने खरंच कोणतंही औषध मागितलं नव्हतं. तो म्हणाला, वहिनीची तब्येत बरी नाही, तिला ताप आहे, तिला झोपेची गोळी द्या. असा विचार करून केमिस्टने त्याच्याकडे पाहिले. तो केमिस्टवाला मुग्धाच्या सौंदर्याने वेडा झाला होता. तिच्याबद्दल नेहमी मोठ्या उत्साहाने बोलायचा. त्याला राजचे विचार समजले. अशा गोष्टीचा त्याला खूप अनुभव होता. झोपेच्या गोळ्यासोबतच तापासाठी औषधही दिले. राजने लिफाफा खिशात ठेवला आणि केमिस्टने ओरडले, अरे भाऊ, प्लीज डोस ऐका. तो काउंटरवर आला. केमिस्टने त्याला डोस सांगितला आणि डोळे मिचकावत म्हणाला, या झोपेच्या गोळ्यांचे एकापेक्षा जास्त डोस देऊ नका. ही खूप कठीण गोष्ट आहे. अरे काय मूर्खासारखा बोलतोस? राज भीतीने बोलला. तो चोराच्या दाढीतील पेंढासारखा झाला. तो तिथून निघू लागला. केमिस्ट मागून सांगत होता, पुढच्या वेळी आमची पण आठवण कर मित्रा. राज त्याच्याकडे दुर्लक्ष करत पुढे सरकला. घरी परतल्यावर दारावरची बेल वाजताच मुग्धाने दरवाजा उघडला. राज कपाळावरचा घाम पुसत म्हणाला, आता बरं वाटते का? मुग्धा तिच्या खोलीत आली आणि झोपली. राजने आधी तिला तापाचं औषध दिलं. मुग्धा औषध घेऊन झोपायला लागली, पण राजने तिला थांबवलं. वहिनी, अजून एक औषध बाकी आहे, असं म्हणत तिला झोपेची गोळी दिली. किती आणलीस भाऊ? मुग्धाने कंटाळलेल्या स्वरात बाम घेतला आणि कपाळावर लावायला सुरुवात केली. राज म्हणाला, दे मी लावतो. असे म्हणत त्याने बामचा डबा घेतला आणि काही वेळाने मुग्धाला आडवे झोपवले. त्याने तिला हलवून पाहिले, पण त्याला काहीच प्रतिसाद मिळाला नाही आणि राजचे रक्त वेगाने वाहू लागले. त्याने लाईट बंद केला आणि त्याने त्याचे मन तृप्त करून घेतले. हे सर्व काही शांत झाल्यावर टेबलावर ठेवलेले विनय मुग्धाचे चित्र पडले. तो मुग्धाकडे पाहत निर्लज्जपणे म्हणाला, आता ताप उतरेल भाभीजी. मी तुम्हाला खूप घाम दिला आहे. आणि मुग्धाचे काही फोटो काढून त्याने तिला कपडे घातले. मुग्धा अजूनही हळुवारपणे ओरडत होती. राज अंथरुणावरून खाली उतरला आणि स्वतःला कपडे घालू लागला. तेवढ्यात त्याची नजर अर्ध्या उघडलेल्या ड्रॉवरवर पडली. चुकून मुग्धा तिची डायरी तिथेच सोडून दिली होती. राजने ती बाहेर काढली आणि कपडे घालताना त्याची पाने उलटायला सुरुवात केली. अचानक एका पानावर पोहोचल्यावर त्याचे डोळे थांबले. त्या शर्टची सर्व बटणे बंदही करता येत नव्हती, पण त्याला त्याची पर्वा नव्हती. तो डोळे मिचकावून त्या पानावर लिहिलेले शब्द वाचू लागला. मुग्धाने त्यात लिहिले होते की, आता मी खूप रडले आहे. मला माझ्या मुलासाठी खूप दुःख झाले आहे. माझा मुलगा माझ्यासोबत होता आणि मी त्याला ओळखू शकलो नाही. इथं आल्यापासून तो किती काळजी करतो. मी त्याला लहानपणीच पाहिलं होतं. मग आज मला पोटचा मुलगा नसला तर काय झालं? मी लवकरच राजला कायदेशीर दत्तक घेईन. राजच्या डोळ्यासमोर अंधार दाटून आला. तो तिथंच डोकं धरून बसला आणि जोरजोरात रडायला लागला. मग तो मुग्धाचे पाय धरून रडायला लागला आणि कपाळाला हात लावला. वहिनी, मला माफ करा. अचानक होत्याचं नव्हतं झालं होतं. मुग्धाच्या विस्कटलेल्या केसाकडे लक्ष गेले. त्याने पटकन जमिनीवर पडलेली केसाची क्लिप उचलली आणि मुग्धाचे डोके आपल्या मांडीवर ठेवून तिचे केस गोळा करायला सुरुवात केली. केसाची क्लिप नीट फिक्स करून राज उठला आणि घराबाहेर पडला. दुसऱ्या दिवशी सकाळी 8च्या सुमारास मुग्धाचे डोळे उघडले. तिचं डोकं अजूनही जड होतं. घरात गर्दी होती. शेवटी एक माणूस म्हणाला, वहिनी. ती प्रश्नार्थक नजरेने पाहू लागली. तेवढ्यात तिथला पोलीस निरीक्षक आत आला आणि म्हणाला, तुमच्या मेहुण्या राजचा मृतदेह जवळच्या नदीत सापडलेला आहे. त्याने रात्री आत्महत्या केली. मुग्धाचे हृदय धडधडू लागले. ती घाईघाईने पलंगावरून उठली, पण दचकून पडली. एक महिला कॉन्स्टेबल मुग्धाचे काल रात्रीचे राजच्या मोबाईल फोनमध्ये टिपलेले फोटो दाखवते. तिला या सर्वांवर विश्वासच बसत नव्हता. मुग्धाला फोटो बघून धक्का बसला, पण तिच्या मनात असाच काहीसा प्रकार घडला असा संशय होता. तिने लेडी कॉन्स्टेबलला इशारा केला, काही विचारायचे नाही आणि ती बेडवरून जाऊन झोपली. विनयचा फोन आला आणि तो म्हणाला, मुग्धा, घाबरू नकोस, मी लवकर येण्याचा प्रयत्न करीन.
दुपारपर्यंत विनय धावतच मुग्धाकडे आला. पलंगावर मुग्धाचे शरीर एका बाजूला सरकलेले होते. मुग्धा, मुग्धा म्हणत विनय हात लावू लागला, पण मुग्धा कधीच जागी न होणाऱ्या झोपेत झोपी गेली होती. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.